नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण अर्धा किलो साबुदाण्याचे तिखट पळी पापड करणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं, खीर पातळ होते किंवा वाळल्यानंतर पापड खारट होतात, त्यामुळे एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आज मी तुम्हाला हे पळी पापड दाखवणार आहेत. तळल्यानंतर बघा एकदम दुप्पट तिप्पट फुलणारे आहेत आणि एकदम खायला ढिसूळ असे हे पापड आज आपण एकदम सोप्या पद्धतीत बनवतोय. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी इथे घेतलेला आहे मी हा अर्धा किलो आहे साबुदाणा. तर इथे मी या वाटीचं माप घेतलेलं आहे, कारण आपल्याला पाणी टाकण्यासाठी वाटीचं माप लागणार आहे. तर इथे अर्धा किलोचे साबुदाणे ही वाटी भरलेली आहे. तर ह्या वाटीनेच मी सर्व पाणी आणि साबुदाणे मोजून घेतलेले आहे. तुम्ही कुठल्याही एक वाटीचं माप करू शकता किंवा तुम्ही एक वाटीत अर्धा किलो साबुदाणे जर नाही बसले तर तुम्ही दोन वाट्या भरूनसुद्धा घेऊ शकता, पण पाणी त्याच्या डबल घ्यायचं आहे मी सांगेल त्या प्रमाणात. तर इथे आपण पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन तीन तीन पाण्याने. आणि साबुदाणा आपण खिचडीसाठी भिजत घालतो तसा भिजत घातलेला आहे. अर्ध पेरं पाणी आहे त्यावर आणि रात्रभर आपण आता हा भिजत घालून देऊया. कमीत कमी पाच सहा तास हा साबुदाणा भिजला गेला पाहिजे. तर बघा दुसऱ्या दिवशी सकाळी आपला छान आपला साबुदाणा भिजलेला आहे, एकदम मोकळा झालेला आहे. खिचडीला भिजत घालतो तसा एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता हा सर्व साबुदाणा मोकळा करून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीत हे पळी पापड होतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि तुम्ही जोडीला जरी कोणी नसले तरी एकटे हे पापड हे झटपट करू शकता, अजिबात मेहनतीचं काम नाही आहे. तर साबुदाणा सर्व एकदम मोकळा करून घेतलेला आहे. आता आपण गॅसवर ठेवूया पाणी. तर त्यासाठी मोठं पातेलं घेतलेलं आहे मी, कारण आपल्याला याची खीर बनवायची आहे. त्यामध्ये त्याच वाटीने मी चार वाटी पाणी घेणार आहे. मेजरमेंट आपल्याला कुठल्याही एकाच वाटीने घ्यायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही साबुदाणा घ्याल त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. इथे मी चार वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ही पाचवी वाटी बाजूला दुसऱ्या पातेल्यामध्ये गरम करण्यासाठी ठेवणार आहे, कारण आपल्याला साबुदाण्यानुसार पाणी घालायचं आहे. आता पाणी गरम छान झालेलं आहे, त्यामध्ये आता हा साबुदाणा भिजलेला घालूया. कधी कधी साबुदाण्याला पाणी कमी लागतं, कधी जास्त लागतं, त्यामुळे एक वाटी पाणी आपण बाजूला गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण साबुदाण्यामध्ये पण फरक असतो, जास्त पातळ होऊ नये म्हणून आपण ती बाजूला गरम केलेली आहे. जसं लागेल तसं टाकणार आहे. तर बघा थोडंसं शिजल्यानंतर घट्ट झालेलं आहे, म्हणजे आपल्याला पाणी लागणार आहे. ते एक वाटी गरम पाणी मी यामध्ये घालून दिलेलं आहे. म्हणजे एक वाटी साबुदाण्यासाठी आपल्याला पाच वाटी पाणी लागणार आहे. तुम्ही सुरुवातीला चारच वाटी ठेवायचं आहे आणि एक वाटी जसं लागेल तसं टाकू शकता. खीर शिजते आपली तोपर्यंत इथे मी तीन बटाटे साल काढून घेतलेले आहे. वजनी म्हणाल तर हे अर्धा किलो आहे. तर आपण हे किसणीच्या साहाय्याने किस करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये किस टाकणार आहोत, याने आपले पळी पापड दिसायला पण सुंदर दिसतात आणि खायला पण एकदम अप्रतिम लागतात. आणि असा लांबट असा किस करायचा आहे. बटाटा उचलून आपल्याला असा पूर्ण किसणीवर किसायचा आहे, म्हणजे छान असे लांबट असा किस पडतो.
तर अशा प्रकारे मी सर्व तिन्ही बटाट्यांचा किस करून घेतलेला आहे आणि किस करून घेतल्यानंतर आपण पाण्यात टाकायचा आहे, म्हणजे काळपट पडणार नाही. बटाटा तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडासा कमी जास्त करू शकता. यामध्ये आणखी एखादा घातला तरी चालेल किंवा एखादा कमी केला तरी चालेल. तर स्वच्छ तो पण तीन चार पाण्याने धुवून घ्यायचा आहे, एकदम पाणी नितळ होतपर्यंत धुवायचा आहे. बघा एक पंधरा ते वीस मिनटं आपली छान खीर शिजलेली आहे. बरोबर पंधरा ते वीस मिनटं लागलेले आहे. आता त्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. मी इथे दोन चम्मच मीठ घातलेलं आहे. हे सैंधव मीठ आहे. तुम्ही जर टाटाचं घालत असेल तर चवीनुसार तुमच्या घालू शकता, कारण वाळल्यानंतर हे पापड खारट होतात. आणि त्यामध्ये मी घातलेले आहे घर मिक्सरमध्ये दळलेली ही लाल मिरची पावडर आहे एक, जास्त बारीक दळलेली नाही आहे, तुम्ही याहीपेक्षा थोडीशी जाडसर ठेवू शकता. जवळपास आपली नव्वद टक्के साबुदाण्याची खीर शिजलेली आहे, एक दहा टक्के राहिलेली आहे. आता यामध्ये आपण घालूया किसलेला बटाट्याचा किस. दहा टक्के खीर शिजतपर्यंत हा किस पण छान वाफळला जाईल आणि त्यामध्ये शिजला जाईल. तर सर्व किस त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून देऊया. किस टाकल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून द्यायचा आहे. आणि यावर आता एक पाच मिनिट आपण झाकण ठेवूया. गॅस मंद करायचा आहे, जास्त फुल करायचा नाही, नाही तर ते डागू शकतं किंवा ताट उती जाऊ शकतं पातेल्यातून. बघा एक पाच मिनटं त्याला वाफ दिल्यानंतर आपली मस्त अशी खीर झालेली आहे. ग जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. आता आपण हे थोडंसं थंड होऊन देणार आहोत. ही खीर आपण आता थोडीशी थंड होऊन देणार आहोत, कारण खूप गरम आहे. थोडीशी कोमट असतानाच आपल्याला टाकायची आहे, म्हणजे आणखी ही खीर घट्ट होईल आणि पापड आपले एकदम मस्त असे होतील. आता इथे मी एक प्लॅस्टिकचा कागद टाकलेला आहे आणि त्यावर आता हे पळी पापड टाकणार आहे. तुम्ही बघू शकता फक्त ओतायचं आहे आणि थोडीशी गोल फिरवायचं आहे, जास्त फिरवायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचे नाही आहे. वाळल्यानंतर ते खूपच पातळ होतात, असे मध्यमच ठेवायचे आहे आणि जास्त गरम असताना टाकायचं नाही आहे. तुम्ही थोडंसं थंड झाल्यानंतर एखादा चमचा ओतून बघायचा आहे, तुमचा पापड व्यवस्थित पडतोय की नाही त्यानुसारच टाकायचा आहे, कारण प्लॅस्टिकच्या कागदावर जास्त गरम असताना टाकायचं नाही, तो वितळू शकतो. तर अशा प्रकारे सर्व पापड मी करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता बटाटा पण किती छान दिसतोय त्यामध्ये. मग अशा प्रकारे सर्व पळी पापड मी टाकून घेतलेले आहे. मी हे तीन चार दिवस मस्त कडक उन्हात सुकवलेले आहे, कारण वर्षभरासाठी हे पदार्थ आपण ठेवतो, त्यामुळे एकदम कडकडीत वाळूनच ठेवायचे आहे, म्हणजे वर्षभर खराब होत नाहीत. तर बघा मस्त असे पातळ आपले जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असे पापड झालेले आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे मी इथे, तुम्हाला तळून दाखवते. बघा तेलात टाकल्यानंतर एकदम चौपट हा पापड फुलतो. बघा मस्त असा आपला पापड फुललेला आहे, अजिबात जास्त तेल पण पकडत नाही, लाल पण होत नाही, एकदम मस्त असा खुसखुशीत आपले पापड तयार होतात. एकदम सोप्या पद्धतीत तुम्ही झटपट असे पळी पापड करू शकता. तुम्ही एकट्या जरी असाल तरी हे पापड तुम्ही आरामात बनवू शकता.
बघा मस्त आपले पापड फुलताय. बटाटा पण त्यामध्ये किती छान दिसतोय, तो पण छान तळला जातोय त्यामध्ये. तर बघा इथे मी पापड तळून घेतलेले आहे. तुम्हाला तोडून दाखवते किती खुसखुशीत झालेले आहे. त्यावरून तुम्हाला कळेलच हा पापड किती एकदम खुसखुशीत झालेला आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा आणि मजेत खात राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.